नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 23 मार्च 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्यात, तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाले, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. या ठिकाणी कमीत कमी तुरीचे दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली होती 17 क्विंटलची, कमीत कमी दर 6985 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे या ठिकाणी 7030 रुपये, तर सर्वसाधारण दर 7008 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. आवक आलेली होती 500 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव 7400, तर सर्वसाधारण दर 7150. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती तुरीची 108 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 7100 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 7450, तर सर्वसाधारण दर 7220. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर तूर लाल. आवक आलेली होती 37 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6225 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6650. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल. आवक आलेली होती 2128 क्विंटलची, कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 7695 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 7600 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती तूर लाल. आवक आलेली होती 4422 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 7100, जास्तीत जास्त दर 7300, तर सर्वसाधारण दर 7200. त्यानंतर बाजार समिती धुळे तूर लाल. आवक आलेली होती 40 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 5925 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव 6485. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली तूर लाल. आवक आलेली होती 480 क्विंटलची, कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 6925. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. आवक आलेली होती लाल तुरीची 850 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7500, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 7300 रुपये. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. आवक आलेली होती तुरीची 1300 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7335, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 7100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर तूर लाल. आवक आलेली होती 1280 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 7500, तर सर्वसाधारण दर 7280 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे रावेर कमीत कमी दर ६५४१ रुपये, जास्तीत जास्त दर ६८००, तर सर्वसाधारण दर ६६००. त्यानंतर परतूर, आवक आलेली होती 12 क्विंटल, कमीत कमी दर ६८५०, जास्तीत जास्त दर ७१०० रुपये, तर सर्वसाधारण दर ७००० रुपये. त्यानंतर गंगाखेड, आवक या ठिकाणी 20 क्विंटल, कमीत कमी दर ७००० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७१००, तर सर्वसाधारण दर ७०५० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे चाकूर तूर लाल, आवक आलेली होती 23 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे ७०४१ रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी निघालेले आहे ७२७६ रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी ७१९८ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी तूर लाल, आवक आलेली होती 191 क्विंटलची, कमीत कमी दर ७१५४ रुपये, जास्तीत जास्त दर ७३५६ आणि सर्वसाधारण दर ७२५५. त्यानंतर किनवट तूर लाल, आवक आलेली होती 45 क्विंटलची, कमीत कमी दर ६७०० रुपये, जास्तीत जास्त दर ६९००, तर सर्वसाधारण दर ६७५०. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर तूर लाल, आवक आलेली होती लाल तुरीची 24 क्विंटलची, कमीत कमी दर ७००० रुपये, जास्तीत जास्त दर ७२७५ रुपये, तर सर्वसाधारण दर ७२०० रुपये. त्यानंतर उमरगा, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ७३००, कमीत कमी दर ७००० रुपये, तर सर्वसाधारण दर ७२००. त्यानंतर बाजार समिती आहे सेनगाव तूर लाल, आवक आलेली होती 56 क्विंटलची, कमीत कमी दर ६६०० रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ७००० रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी ६८०० रुपये. त्यानंतर पाथरी, कमीत कमी दर निघालेले आहे ६८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७००० रुपये, सर्वसाधारण दर ६९५१ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे ताडकळस तूर लाल, आवक 24 क्विंटलची, कमीत कमी दर ६७०० रुपये, जास्तीत जास्त दर ७००० रुपये, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव ६७०१ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे भंडारा, आवक आलेली होती 7 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर ६५०० रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ७१०० रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर ७००० रुपये. त्यानंतर कळंब जिल्हा यवतमाळ, आवक 17 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर ६९५०, जास्तीत जास्त दर ७०१० रुपये, तर सर्वसाधारण दर ६९७५ रुपये. त्यानंतर दुधनी तूर लाल, आवक आलेली होती मित्रांनो 861 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर ६००० रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ७३९० रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर ६८६५ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर माजलगाव तूर पांढरी, आवक आलेली होती 200 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७२४० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७१०० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उमरेड जिल्हा नागपूर, आवक आलेली होती लोकल तुरीची 492 क्विंटलची, कमीत कमी दर ५५०० रुपये, जास्तीत जास्त दर ७२९५ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६९०० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अंबड वडीगोद्री तूर पांढरी, आवक आलेली होती 50 क्विंटलची, कमीत कमी दर ६२७५ रुपये, जास्तीत जास्त दर ७२५१ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६८८० रुपये. त्यानंतर गेवराई तूर पांढरी, आवक 83 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर ६६३६ रुपये, जास्तीत जास्त दर 7100 तर सर्वसाधारण दर 7025 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कर्जत, जिल्हा अहमदनगर. तूर पांढरी आवक आलेली होती 130 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी. तूर पांढरी आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची 200 क्विंटलची, कमीत कमी दर 7101 रुपये, जास्तीत जास्त दर 7315 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7208 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर. तूर पांढरी आवक 30 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7250 रुपये, तर सर्वसाधारण दर 7125 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजार भावाची अपडेट. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावामध्ये मागच्या 2 दिवसात 100 ते 150 रुपयाची घट आलेली असून आपल्या तालुक्यात तुरीला सध्या काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.